शिवाजीराव नेहे प्रतिकजी चौधरी समेट अजितराव नवले त्याचप्रमाणे प्रदीपजी हसे नितीनजी नायकवाडी आणि गावातील सर्वच उपस्थित प्रमुख बंधुनी खरंतर प्रंदुर। ही हो निवडणूक लोकसभेची आहे आणि त्या निमित्तानं कळसमध्ये जाऊन काही सांगावं अशा प्रकारची परिस्थिती आहे मुळात कळत हे गाव राजकीय प्रमुख आहे आणि अकोले तालुक्याचा प्रवेशद्वार आणि जे जे निर्णय तालुक्यामध्ये त्याच्या प्रमुख भूमिका असलेलं कळसी गाव आहे आणि म्हणून रोज गावामध्ये या चौकामध्ये या स्टॅनवर राज्याची देशाची चर्चा असते लोकच आपल्याला अनेक मुद्दे सांगतात की कशा प्रकारे देशामध्ये राज्यामध्ये राजकारण चालू आहे कशा प्रकारे मोदी आणि शहाच्या मदतीनं या राज्याचं राजकारण फडणवीस नावाच्या माणसानं बिघडवलेलं आहे कशा प्रकारे राजकीय संस्कृती बिघडवली कशा प्रकारचे पक्ष फोडण्याचं काम केलं आणि कशा प्रकारे इथे उद्योगमंत्री म्हणून काम केलं लोकच चर्चा करत आहेत म्हणून लोकांना आपण काही सांगावं अशा प्रकारची काही इथं परिस्थिती नाही परंतु ही जी निवडणूक आहे ही निवडणूक वेगळी निवडणूक आहे या ठिकाणी भाऊसाहेब अखतोरे प्रचंड मात्र निवडून येणार आहे आणि आपण सर्व त्यांना निवडून देणार आहात परंतु जरी आपण त्यांना निवडून दिला असलो तरी देखील या दे निवडणुकीमध्ये काही प्रमुख जे मुद्दे आहेत ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाहीची निवडणूक आहे ही निवडणूक जी आहे संविधान मोडणाऱ्याच्या विरोधाची निवडणूक आहे ही निवडणूक धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्तीची निवडणूक आहे ही निवडणूक शेतकऱ्यांच्या विरुद्ध आमदार आमदानीची निवडणूक आहे आणि म्हणून या गावामध्ये सर्व शेतीवर अवलंबून असलेले लोक आहेत आणि शेतीचे काय हाल झाले या दहा वर्षामध्ये या ठिकाणी शिवाजीराव नेहमी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे आणि आपण त्याची झळ सोस खाव मी मगाशीच म्हटलं की नऊ वाजेपर्यंत या गावामध्ये दोन्ही तर्फा आधी माणसं असायची प्रत्येक हॉटेल गणपतीला असायचं पण गेल्या अनेक दिवसापासून शेतीचे जे हाल झालेत शेतकऱ्याकडे पैसे नाहीत आणि त्याचा परिणाम त्या बाजारपेठेवर झालाय आणि सर्वच आपल्या तालुक्याच्या बाजारपेठेवर झालेला दिसतो आपल्याला आणि म्हणून या निवडणुकीमध्ये काही फार सांगण्याची आवश्यकता नाही फक्त एकच एक गोष्ट महत्वाची आहे की आपण सर्व मतदान करणार आहोत परंतु त्या निमित्तानं मतदान काढण्याची आवश्यकता आहे बऱ्याच वेळा असं होतं की लोकसभेच्या मतदानाला गेलं तर काही फरक पडत नाही परंतु मित्रांनो मोदी नरेंद्र मोदींना एका मताचा अधिकार जो आहे तोच अधिकार आपल्याला आहे म्हणून आपलं एकमत हा देशाचा पंतप्रधान जाणीवपूर्वक सगळ्यांनी मोठ्या संख्येने मतदान या ठिकाणी करावं अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो आणि म्हणून गावामध्ये काय बोलावं काय शिकवावं कारण या ठिकाणी सगळे ज्येष्ठ माणसं आहेत यापेक्षा जास्त बोलण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही आणि म्हणून या निमित्तानं एकच विनंती करेल की आपले उमेदवार बघतो जे आहेत त्याची नाही बसाल आणि मशालीला प्रचंड मताने आपण बहुमत या ठिकाणी मतदान करा अशी विनंती करतो आणि बहुमत निवडून द्या अशी विनंती करतो माझी होतो जय हिंद